एक मोठी बातमी आहे. माजी मंत्री आणि आमदार Dhananjay Munde यांनी परळीमधल्या प्रचार सभेमध्ये जेलमध्ये असलेल्या Walmik Karad याची आठवण काढली आहे. जगमित्र कार्यालय चालू आहे, पण एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव आहे असं Dhananjay Munde म्हणाले. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. Walmik Karad हा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील मुख्य आरोपी असून तो सध्या बीडच्या कारागृहात आहे. Dhananjay Munde यांच्या वक्तव्यानंतर आता त्यांच्यावर टीका होण्यास सुरुवात झाली आहे.
आजपर्यंत सेवा करत आलोय. बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला. म्हणून आज या आठ नऊ महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो.